कागल तालुक्यातील लिंगणूर येथे शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहाटेच्या सुमारास एका अज्ञात रानटी प्राण्याने केलेल्या हल्ल्यात अठरा कोकरी ठार झाली असून सहा कोकरी बेपत्ता झाली आहेत. या घटनेत स्थानिक मेंढपाळ श्री सुखदेव आप्पासो शेळके, राहणार कागल, यांचे अंदाजे दीड लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले. घटना लिंगणूर येथील शेतकरी सचिन आप्पासो शेटे यांच्या शेतात घडली. शेळके यांच्या मेंढ्या खतासाठी त्या शेतात दोन तीन दिवसांपासून थांबल्या होत्या. शनिवारी पहाटे चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान तरसासारख्या रानटी प्राण्याने हल्ला केल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे यांनी तात्काळ वनरक्षक ओंकार भोसले, श्री जगदाळे व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना संपर्क साधून घटनास्थळी पाठवले. त्यांनी तात्काळ पंचनामा करून आवश्यक कार्यवाही सुरू केली. यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर व जिल्हाध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे यांनी प्रत्यक्ष मेंढपाळांच्या तळाला भेट दिली. त्यांनी पीडित मेंढपाळाला धीर दिला व आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी यशवंत ब्रिगेड Kolhapur जिल्हा मेंढपाळ सेना अध्यक्ष माननीय सिद्धू दिवटे, प्रसाद कदम, बाजीराव रानगे, संतोष शेळके, सुकुमार शेळके यांच्यासह धनगर समाजातील अनेक बांधव व लिंगणूर गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यशवंत ब्रिगेडकडून प्रशासनाला मागणी. या प्रकाराने मेंढपाळांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून यशवंत ब्रिगेडने वनविभाग व स्थानिक प्रशासनाकडे त्वरित उपाययोजनांची मागणी केली आहे. अशा घटना Kolhapur जिल्ह्यात वारंवार होत आहेत. यामुळे मेंढपाळ बांधवांचे अतोनात नुकसान होत आहे. एकीकडे वेगवेगळी संकटं येत आहेत तर दुसरीकडे आर्थिक नुकसानीला मेंढपाळ बांधवांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे सरकारने मेंढपाळ बांधवांच्या समस्यांकडे गांभीर्याने पाहून समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असे यशवंत ब्रिगेड अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर यांनी म्हटलं आहे.
Kolhapur जिल्ह्यामध्ये वारंवार शेळ्या मेंढ्यांच्यावर वन्यप्राण्यांचा हल्ला होत आहे. त्यामुळे मेंढपाळ बांधव मेंढपाळ बांधवांचे आर्थिक नुकसान होत आहे. एकीकडे मेंढपाळ बांधवांच्यावर अनेक संकटे असताना दुसरीकडे अशा पद्धतीचं आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे सरकारकडे आमची मागणी आहे की मेंढपाळांचे जे प्रश्न आहेत ते आपण त्वरित सोडवावे, त्यांच्याकडे आपण लक्ष द्यावं व वन विभागाला आपण आदेश द्यावे की अशा पद्धतीचे जे नुकसान होतं त्यांना त्वरित त्या त्यांची भरपाई द्यावी.